हा, हे तुझं चॅनल आहे समजन बोल.
हम्म.
अय थांब रे, कालवा करू नको आर्यन. पाय धु तुझे आर्यन, पहिलं ते चिखलात सगळं भरून आलास.
तो खुरी डबा थोरला.
बघा यांचे भांडणं का मारायली त्याला.
हम्म.
कामावरनं आली आले की मग हा तुझं तू सांग काय काय आम्ही काय काय जीव घेतोय तुझं सांग सगळं.
हम्म. हम्म.
हा
काय जीव घेता? घरात अजून राडा करून ठेवायचं.
कुठं राड आहे? घर बघ कसला स्वच्छ ठेवलाय मी.
बोला शोभतय तसं बोलावं.
जोरात ग, तुझा आवाज तरी येतोय का इथपर्यंत?
शोभतय तसं बोलावं.
काय केलं मी?
हम्म.
काय केलंय
मी नीट घर केली, आता आल्या आल्या आणि तुम्ही केला का?
बाई? काय खोटं बोलती तू.
बाय. मग
अगं मी सगळं केलं तर तुला मग माझी किंमत कळणार नाही ना, म्हणून नवऱ्यानं असं बायाला मदत करू लागली ना तर ती बाई लई माझ्या नवऱ्याला भांडणं करते.
हम्म. म्हणून बाया डोक्यावर डोक्यावर बसते काय?
हा डोक्यावर बस. विषय तो नाही, मी दिवसभर ते नीट करतोय आणि पोरं दिवसभर ते खराब करतात. आज शनिवार, आर्यनला पण सुट्टी, त्रिशा पण माझ्या जवळ, पुन्हा जांभळं आणलेले आम्ही खात.
आणि मी असल्यावर कसं करत नाही ती घरात?
हा
मी असल्यावर कसं राडा करत नाही ती?
राडा नसतंय न काय असतंय मग रोज.
हम्म. रोज होय.
हा सगळं गवत काढला इथं, सगळं व्यवस्थित केलं.
काय खोटं बोलू नका उगाच.
खोटं तू बोलत असती, मी कधी खोटं बोलत नाही.
माहित आहे.
आर्यन मी सगळी साफसफाई केलतो का नाही रे घरातली? बघा बघ पोरग पण काय म्हणत.
बापाला पण लाज आहे का नाही? पोराला पण लाज आहे.
माझी लाज काढती का काय? तू एक दिवस कामाला गेली तर आली काय
आली काय नाही, खोटं बोलल्यावर राग येत.
दांड्यावर? सकाळी म्हणत होती ना व्हिडिओ कशात भरायली, अग पाटी कुठं आहे त्यात भरून टाक ना. सकाळी म्हणत होती बरं आता वेळ भेटलाय तुम्हाला व्हिडिओ काढायला. ही आली आल्या आल्याच कॅमेरा ऑन करणार होतो, पण झालं असं मला घ्यायला जावं लागलं होतं तिला. फोन केलं तर तिनं मला घ्यायला या म्हणून. आय ग, काय म्हणली, काय म्हणती मग? कसा गेला दिवस, कसा आहे काम? लोड नव्हतंच वाटतं तिथं.
हम्म.
लोड होतं काय?
माझी पाती येऊन तुम्ही खुरपत बसलेला होता, त्यामुळं लोड.
काय गवत तर होता ग तिथं, मी बघितलं नाही का? गवत नाही ना काय नाही. त्या बाईकडं पण पैसा माजलाय म्हणून तिनं तुम्हाला कामाला लावलंय. आणि 10-11 जणी आहे त्या वाटतंय. उद्या संपून जाईल.
अर्धे
हा उद्या संपलच.
काय माहित,
आणि किती तुकडे राहिलेत आता? 2.
मला काय माहित किती तुकडे आहेत त्यांचे आता.
आता तिथं दिवसभर काम करतील, तुला माहित नाही त्यांचं किती.
आता आपण काय तुकडा बघत बसतो का त्यांचे?
बघ मंगळवारपर्यंत गेली, म्हणजे उद्या रविवार, 2 सोमवार, 3 दिवस भरावे ग, म्हणजे बाजार मस्तपैकी होऊन जातोय मंगळवारी.
बरोबर की नाही? अशी का बघती मांजर बघितल्या आणि डोळेवर करू करून?
यो.
बघ, तिनं पाणी सांडलं, बघितलं काय? आत्ताच तू झाडून काढलं आणि तिनं तिथं पाणी टाकलं. मग त्यात मी काय कर, ए मारू नको.
आता गरम जातो.
मग ती दिवसभर तशीच करते. बघा इकडं आमचे <laughs> बाबा खुर्ची घेऊन कुठं बसल्यात. काय र, बरं आहे का? बरं आहे का? टाक दुखत्यात काय आता? टाक काढून टाकले आज त्याचे. हाय कर र. हा, इकडं बाबा. हा, हाय करा. <laughs> असंच आहे फक्त त्यांचं. हे आमची लक्ष्मी. हे आपल्या एका ताईनंच नाव सुचवलेलं, तिचं लक्ष्मी नाव ठेवा म्हणून ठेवले. अजून तिला 1.5 महिने बाकी आहेत. 1.5 महिन्यानं पुन्हा आपल्या घरात काय येणार?
दूध.
दुधू. का रे, डोकं का खाजवायला? ह्याची आज आंघोळच नाही.
ती पण झाली.
डॉक्टर बोलला आजच्या दिवसाला आंघोळ देऊ नका.
ती पण त्याला पण पूर्ण झाला की तुम्ही पण उद्या बघा शेवटपर्यंत.
हा हा, म्हणजे तिला बाळ झालं की व्हिडिओ बघा.
व्हिडिओ बघा, आम्ही पण सोडणार.
सोडताव सोडताव. तिचं बाळ झालेलं होय.
हा.
लक्ष्मीचं. लक्ष्मीला पण मुलगीच व्हावी अशी माझी इच्छा आहे. बाबांना रोहन म्हणतोय खुर्ची तोडताव 2 दिवसात. त्याला म्हणलं जास्त बोलू नको, ती खुर्ची घेतलीच त्यांच्यासाठी. मग बसला गप. <laughs> बाबा म्हणतात त्याला सांग तसं, त्याला सांग कोणासाठी घेतली. काय ठेवलं ग तिच्या समोर? हा, काय आहे ते? जांभळं? अगं उग गाभण म्हैस आहे, काय तर होऊन जायचं तिला. काय पण ठेवत जाऊ नको. उद्या उपवास कोणा कोणाचा आहे?
माझं.
बा तारो नाही उपवास नाही का पकडणार? तू पकडणार आहे का?
मग पकड. मी पण बघणार आहे.
शाबू खाण्यापुरता काय?
हा, तू पकड मग तू थोडा मग तू पण मग पकड मग.
बसा गप. तू पकडणार खरं? अगं गाडी जाणार आहे म्हण इथून, 200 रुपये एका व्यक्तीचे. काय करू? हा नाही, पुढच्या वेळेस नाही. माझा प्लॅन दुसराच आहे. कधी आपले कल्याणच्या दादा आले ना तर त्यांना घेऊन जायचंय ना दाखवायला, त्यामुळे मी कॅन्सल केला.
मारत काही.
आम्ही दोघं भाऊ मिळून जाणार परत.
पप्पा मी पण येणार काका सोबत.
नाही नेणार आम्ही.
पप्पा मारत काही.
सोड की, का वडायला?
मारत काही का?
लक्ष्मी तिला आली ना ती इथं आल्या आल्या तिला मी भाकर देत असतो. अरे गप की, चावल ते मारल र, चावलच म्हणतोय.
मला आणत नाही बघा.
कामावर आल्यापासून हिनं भांडणं काढणार होती म्हणून मी मुद्दा व्हिडिओ चालू केला. मला माहित आहे व्हिडिओ चालू असला की तिचं तोंड काय म्हणजे शांत राहतो, काय भांडणं करत नाही ना काय नाही, म्हणून मी मुद्दाम व्हिडिओ चालू केला. बघितलं का, हाय का नाही मला डोकं? तुझा चॅनल आता 2 दिवसावर जातोय पलीकडं. त्या मोबाईलचं कामाला टाकलंय ना, मोबाईल दुरुस्त झाल्याशिवाय कसं. या मोबाईलमध्ये 2 ID FD तसलं काय मला उघडं वाटेना. तिचं तिचं separate mobile separate ID open करून द्यायची. तर मला वाटतं सोमवार मंगळवार सुरू होईल आपले. मंगळवार जरी म्हटला तरी आई जगदंबा आपल्या अंबाबाईचा वार आहे, चांगलंच आहे. आई जगदंबेचं नाव घेऊन
मी मंगळवारी कुठं जाणार आहे माहिती आहे?
कुठं का व्हिडिओ काढायला तिथूनच सुरुवात करणार की काय?
तुळजापूर. असं नाही, समजा बाया चालल्या.
काय आहे नेमकं मंगळवारी स्पेशल?
असं
असं पण काहीतरी स्पेशल असेलच की.
तेवढं काय मला माहित नाही.
मग बिगर स्पेशलचं कसं काय जाणार आहे? मी पंढरपूरला जाईना, कॅन्सल केलोय मी, आणि तू चालली इथल्या इथं.
इथल्या इथलं इथल्या इथं दोन्ही जातात. हा.
मी पण जाणार आहे मग कोणाला तरी घेऊन.
त्याला घेऊन जा.
कोणाला त्याला त्रिशान मी दोघं. अरे म्हैस मारल की.
घाबर कोणी.
बघा पोरग कुठं खुर्ची तिथं त्या म्हशीच्या पायात घेऊन बसायलाय. आर्यन तू लई जास्त कालवा करतो बघ व्हिडिओ. सगळे म्हणतात आर्यन लय आगाव आहे. तू आगाव आहे? तू आगाव आहे का? आ
आल्या आल्या तिथं तिनिशाला घेऊन
एक नंबर आगाव आहे.
कोण का
खाई खायला हाणायला
खायला कोणाला आणतो?
तडून तडून हाणायला
तुडून तुडून तुडून.
अजून अजून पाय कापायला करकटरनं.
नाही हो, ते आगाव नाही ना काय नाही. तुम्हाला वाटतंय ते बोलतंय म्हणून, पर व्हिडिओतच बोलतंय, परत नाही बोलत ते. काय लगेच मान हलवते. आता लहान आहे तो, त्याला तरी प्रत्येक गोष्टीत आढावा असतोय तो. काय तुम्हाला वाटतोय लय चुरचुर बोलतोय म्हणून, पण नाही, माझं लेकरू लय गुन्हे आहे तो. सगळी काम ऐकतो. तुझे काम ऐकत नाही काय? हू करती लगेच.
तू पाणी भरूच का?
यानं सगळं आज काम केलंय घरातलं, पाणी भरलंय घरातलं. लय मोठा उपकार केलाय माझ्यावरती.
घरात पुरा पडला नाही.
कोणी उचललं? मीच उचलला की.
मी
तुला घागर उचलती होय?
हा सायकल पलायचं
तुझा जीव बघ घागर मी सायकलवर आणला तू शान्या.
सायकल.
का मारती ग लक्ष्मीला? हा
कशात पण तोंड घालायली काय
मग तू तिच्या जवळ सामान ठेवल्यावर काय कशात तोंड घालणार आहे?
सगळं तोडफोड केलेली बरका.
अगं मारू नको ना, लागलं की तिला
इथलं इटा पण काढून टाकली.
काढू दे.
काढू.
लक्ष्मी आहे ती, लक्ष्मी, तिला मारती काय?
घरातले लक्ष्मी आहे की ते
कुठं चालला आता सायकल घेऊन तू? बस की गप घरात.
घरातले लक्ष लहान ती ही.
जा बाबा पुढं बघून.
मग कसा गेला आजचा दिवस जजमान? <laughs> असं गप्पच बघतात त्यांनी. मी व्हिडिओ त्यांच्याकडे फोकस केला की. आर्यन, मध्ये जाऊन गप्प बस. अभ्यास काय दिला नाही तुला आज?
दिलाय की.
मग पूर्ण कर.
उद्या, उद्या.
उद्या नाही, आजच पूर्ण करून टाकायचं, म्हणजे उद्या तुला खेळायला मिळते पूर्ण दिवस. निवांत राहतो की मग उद्या. कर पट म्हणे.
ए, डोळ्यात डोळ्यात पाणी आलंय भरून.
चल, बाय कर रे.
बाय.
बाय कर.
या उद्या.
बाय असं पप्पी देऊन बाय बाय. हा, ए मशे, बाय कर. लक्ष्मी, हिला म्हणतोय मी. हो, हिनं पण बाय केलं. तू पण बाय कर. ए मशे, अगं ए मशे, मारू नको ग तिला.